आपण पाहत आहात M S city Katta news.
Maratha Seva Sangh Malkapur यांच्या वतीने दहावी बारावी स्पर्धा परीक्षा तसेच विविध क्षेत्रातील नवनियुक्त अधिकारी यांचा सत्कार सोहळा छत्रपती शिवराय प्रतिष्ठान मराठा मंगल कार्यालय मलकापूर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी विशेष अतिथी म्हणून माननीय अनिलजी अकाळ, शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा, तसेच जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ बुलढाणा, प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय संदीपजी काळे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मलकापूर ग्रामीण यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. मराठा सेवा संघाच्या वतीने जिल्हा सचिव इंजिनियर सचिन तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व धर्मीय गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन छत्रपती शिवराय मराठा मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व आयोजन समितीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
त्यासाठी कोणती तरी पदवी करणं आवश्यक असतं आणि त्यामुळे आपलं क्षेत्र निवडून त्या क्षेत्रामध्ये तयारी करण्यासाठी त्या एंट्रन्स एक्झाम आहे, त्या एक्झाम आपल्याला पार पाडाव्या लागतात आणि त्यात गुणवत्ता मिळवली तरच आपण चांगल्या पद्धतीने पुढे यशस्वी होऊ शकतो. म्हणून आपल्या प्रयत्नामध्ये पूर्णपणे सातत्य ठेवा. आपलं सातत्य, अभ्यासातील सातत्य हेच आपलं यशस्वीतेचं मोठं रहस्य असणार.